राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सगळे म्हणा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता हृदय आपुले चौपाळून या भले, वरी वैसव पाऊले श्री गुरूंचे, का चिंतामणी झाली या हाती, सदा विजयवर्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती. ज्ञानदेव म्हणे म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तिने कृतकार्य होईजे. तैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतसती. जैसे डोळ्यांजली भेटे तेवेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे ते प्रगटी महानिधी. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतेने पावन विसावा. खुंटली या धावा तृष्णेची लेकुराचे हित, वही मौलीची चिताई शिकळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती पोटी भारवाये, त्याचे सर्व स्वैसाये. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. प्राप्त प्रसंगी थोडं विको कमी करा, ट्रबल. आज ज्या सत्पुरुषाचा दशक्रिया विधी आहे, ज्यांचं जीवन जीवनपट सगळ्यांना ज्ञात आहे. कर्म करत असताना आता काही लोक देवाला पूजा करतात, रोज फुलं वाहतात, रोज काकडा करतात, नित्यनेम भजन करतात, पण बाकीचे कर्म करीत नसतील तर लोक त्यांना नाव ठेवतात. देवाला कोणतं कर्म आवडतं?
तर ते अनेक रूपाचं कर्म आहे, एक रूप नसावं. थोडं भोंगे इकडे करता का या बाजूला नदीच्या, हा एखादं केलं नाही, दोन्ही केलं तरी चालतं. माणसाच्या जीवनामध्ये कर्म चांगलं करणं, काम करणं हे सगळ्यात महत्वाचं श्रीमंती आहे. पुन्हा पुन्हा अर्जुनाला उपदेश करणारे भगवान श्रीकृष्ण कर्म सांगतात. मग कर्माचं फळ काय आहे? समाधान आहे. आणि कर्म करत असताना पूर्ण कर्म केले, कधी कधी बघा तुम्ही वाईट कर्म केले तर फळ वाईट असतं आणि चांगले कर्म केले तर फळ चांगलं असतं. म्हणून बाबांनी जीवनामध्ये मला दादांनी सांगितलं, म्हणजे आमचे नाथ पाटील गेले, नाथ बाबा गेले, याचा अर्थ असा आहे जीवनामध्ये मी बाबांचे दहा पाच मला लई वेळेस बाबांनी स्टँडवर भेटलं की थोडं चहा घ्यावं लागते, आपण घेतलेला असला तरी थोडा घ्या. याचं उत्तर असं आहे, सगळं कर्म चांगलं करणं सगळ्यात महत्वाचं आहे. काही माणसं कर्म करत नाहीत. दे रे हरी पनगावरी, कसा देईन तो? कर्मच करायचं नाही. गौंड्यांना प्रयत्न केल्याशिवाय त्या बंगल्याला आकार येत नाही, मालकानं सपोर्ट केल्याशिवाय सामान मिळत नाही. आणि सगळा बंगला झाल्यावर तुम्ही किती पूजा केली ते ज्याचे कष्ट आहेत, मुलं सुखी जगले पाहिजे. कुणाचे मुलं सुखी जगतात? ज्यांचे वडील कर्तव्यशील आहेत त्यांचे. दशरथ राजासारख्या व्यक्तीला ज्याचं सगळ्या महारा भारतावर साम्राज्य होतं, सगळं भारत देश त्याचा, त्यांना पत्नीनं धोका दिला. म्हणजे कुठंतरी माणसं अडकतात. काही माणसं कशातच अडकत नाहीत, कुणाच्या वचनात नाही, सगळीकडून मोकळं व्हायचं. ती नाथबाबाची दिशा आहे. मला वाटतं फोटो बनवून ठेवलेला आईसाहेबांचा नाही, स्वतःच बनवून ठेवला. असं कुणी करतं का हो? हे आपल्या हातानं सगळ्या गोष्टी करणं इतकं सोपं काम नाही. इथं वरती लहित म्हणून गोडशेच आहे, तिथं त्या गावामध्ये अंत्ययात्रेला प्रेत उचलण्यासाठी जे लोखंडाचे पैप लागतात नाही का, स्टीलचं, ती बऱ्याच वर्षानं नव्हतं, पण एका म्हातारीने ती चांगलं बनवलं, सुंदर बनवलं. आपलं ती मच्छिंद्र कोंडाची वाकचौरी ना त्यांचे सासरे, ते सुंदर बनवलं त्यांना, ते मडकं ठेवायचं, खांद्यावर उचलायचं, सगळं बनवलं. आणि ते मंदी मंदी ग्रामपंचायतमध्ये आणून ठेवलं. विशेष आहे बरं का, जे आणून ठेवलं आणि ते ते म्हणले ह्याचं कोण उद्घाटन करीन, त्यांचाच मृत्यू आला, तेच गेले त्याच्यावर. कधी कधी दिशा असती माणसाची. मी सरांशी ताईशी सगळं त्या दिवशी बोललो बरं का दादा, थोडे वेळ आहे माणसं यायला. माझी इच्छा आहे अर्जुन सर आहेत ना, अर्जुन सरांनी इथून पुढं प्रवचन करायला सुरुवात करा. हे इथून पुढं तुमचं भाषा चांगली आहे, वारकऱ्याची संगत धरायची, तुमची आहे संगत, तुमची भाषा लई चांगली. ती लग्नामध्ये तुम्ही एकदा ऐकलं तुमचे गोरख मामांचे. संगतीवर अवलंबून आहे. आम्ही जर इंदुरीकर महाराजांच्या संगतीत गेलो नसतो तर ही सुखाचे दिवस नसते, हे कळस बघायला मिळालं नसतं. मी शहाण्णवला कळस कळसची कॅसेट निघल्यावर कळसच्या कॅसेटमध्ये त्यांना सांगितलं होतं, कळस स्टँडवर चार गावचे लोक बसतात, पलीकडे निमगाव आहे, कळस आहे, दांदरपळ आहे, सांगवी आहे, पण स्टँड एकच आहे. एस टी कोणत्याही गावाला गेली तर कुठं जाणार? एकाच स्टँडला. ही ऐकलं होतं, त्याच्यानंतरचा काळ आहे. म्हणजे हे कळस हे शहाण्णवला ऐकायचं. अरे आपल्या जीवनामध्ये संकल्पित काम आहे. ज्ञानी पुरुषांनी ज्ञान देण्यासाठी जीवनामध्ये दिशा बदलली पाहिजे, विचार बदलला पाहिजे, त्यावेळेस माणसाचं जीवन आहे. बघा तुम्ही सगळ्या स्त्री आहेत आपण, पण सगळ्यांना कोणी अनाथाची माय म्हणतं का? लोक त्या सिंधुताई सपकाळांचं नाव घेतात, बाकीच्या महिला नाही का? त्यांना बुद्धी नाही का? त्यांना ज्ञान नाही का? त्यांना कोणी विचार देणार नाही का? आहे सगळं, पण ती सुचत नाही. ते सुचणं सुद्धा श्रीमंती विचाराचे. बाबांचं जीवन असेल, त्यांचे बंधुराज असतील, मला वाटतं हे चौघ जण, आणि चौघांमध्ये जवळजवळ पाच पंचवीस पन्नास कुट लहान झालेले, इतकं मोठं कुटुंब नाते संबंध असेल. पण ही परिवार आपण कधीही कळसला येत असताना त्या वाटाने येतो त्यावेळेस बघत असतो मी, किती लक्ष त्या प्रत्येक गोष्टीवर. सोपं काम आहे. प्रत्येक गोष्ट कुठं वस्तू पडलेली असेल, एखाद्या वस्तूवर काही माणसाचं लक्ष नसतं बघा, घरातल्या बऱ्याच वस्तूवर काहीच लक्ष नसतं, गाडीवर सुद्धा लक्ष नसतं, ठीक नाही. ट्रॅक्टर घेतला तर कोणी धुत नाही, घर सुद्धा कधी कोणी कलर करत नाही, कधी त्याकडे बघत नाही, घराला लक्ष्मी म्हणून मानत नाहीत. काही काही माणसाचा विचार तसा असतो, झालं झालं झालं. पण कर्म करत असताना बाबांनी जी स्वतःच जीवन, स्वतःचा विचार सोबत घेऊन बाबा जगले. जगताना आनंदाचा दिवस, सुखाचा दिवस कसा येईल त्याला उत्तर आहे. सगळ्या सुना असतील, मुली असतील. मला वाटतं त्या दिवशी ताईंनी सांगितलं आम्हाला पैसे थोडे कमी दिले, पण जे त्याला दाढी म्हणताय ना, आहे का नाही? हा, त्यांना किती दिले? पाचशे रुपये दिले. ही प्रेम कुठून येणार तुमच्याकडे? नाही तर सध्या तर तसं राहिलं नाही काही, प्रेमच नाही. आणि प्रेम ही बाजारात विकत मिळत नाही. सगळं मिळाल, प्रेम कुठून आणणार तुम्ही? सगळं संपत्ती अमाप आहे, पण प्रेम नाही हो. त्याला अभंग ऐकले, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान, प्रेमा विन नाही समाधान, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. आपल्या सगळ्यात महत्वाचं प्रेम महत्वाचं आहे घरामध्ये. सुना असतील, नातू असतील, माणसं ह्या आधारावर जगत. कशाची गरज नाही माणसाला. संपत्तीची लोक म्हणतात नाही नाही म्हातारपणाला पैसा लागतो. माणसं चांगले असल्यावर पैसा लागत नाही. माणसं जोडलेले असल्यावर धन लागत नाही, संपत्ती लागत नाही. सुंदर उदाहरण आहे. दशरथ राजाला असं वाटलं की एक केस पिकलाय, आता राज्य रामाला देऊन टाकावं. पण माणसाच्या मनात जे आपण ठरवू ते होईलच याची गॅरंटी नाही. जिथं राजाचं झालं नाही तिथं आपलं काय होणार आहे? आपण फक्त मनात विचार करतो, तसं घडलंच असं नाही. जग सगळं स्वार्थी आहे. कुणाचा विचार कसा, कुणाचा विचार कसा असतो. आपण सगळ्या विचारानं जगणं आपलं कर्तव्य आहे. कर्म करत असताना चांगले कर्म करणं आपल्या हातात आहे. एक सुंदर अभंग आहे त्याला भावगीत. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट, देह तरी जे जे काही आत्मा भोगितो नंतर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जसं कर्म कराल ना तसं फळ आहे. मुलगा चांगला असणं, मुलगी चांगली असणं, रोज संवाद असणं. काय काही लोक आहेत महाराज आईशीच बोलत नाहीत, कुणाच्या आवर जगतात लोक, बापाशीच बोलायचं नाही, काय पापी. आणि खरं सांगू का तुम्हाला, बाकीचं कुठले कर्म करणं न करणं, पण मायबापाला बोलायचंच नाही आणि खायचं कुणाचं?
आई बापाचं खास. आणि काही तर माणसं असेल, आमचा वडिलाचा संबंध नाही, आमचा नाईचा संबंध नाही, ते काय डोकं लावा, असे पण लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, काही श्रीमंती होती घरामध्ये का हत्ती घोडे होते, संपत्ती होती, एखादा गड किल्ले होते, काही नव्हतं, पण हे सगळं निर्माण केलं. एकदा छत्रपतींना विष बाधा झाली बघा, म्हणजे अन्नातून विष मिळालं आणि विष बाधा झाल्याच्या नंतर छत्रपतींचं देहावसान होईल इतकी अवस्था वाईट झाली. वैद्यराजांना सांगितलं माझी आता ताकद संपली, पण पलीकडल्या वाडीमध्ये डोंगराच्या पलीकडे काहीतरी अंतरावर सांगितलं दहा पाच किलोमीटरच्या की तिथं एक वाडी आहे आणि तिथं बिरजू नावाचा वैदू आहे आणि त्यानं जर ती औषध दिलं तर महाराज उठतील. संभाजी महाराज जिथं घोडं जात नाही, जिथं पालखी जात नाही, अशा डोंगरावरून खाली उतरले. त्या वैदूला पाठीवर घेतलं, तेवढा डोंगर चढून खाली आले, ते पाठीवर वैदू डोंगरावरून खाली आणलं, पुन्हा पालखी घेतली आणि ती वैद्यराज आणले. तोपर्यंत महाराजांचं जीवन संपुष्टात आलं होतं. महाराजांना ते औषधाचा काढा दिला आणि महाराज उठले. महाराजांचे बोट पाय हलायला लागले, आनंद वाटला. आणि मग त्या वैद्यराजांना सांगितलं शिवाजी महाराजांना, त्यांच्या बोलण्याची भाषा, शिवबा राजा तू मोठ्या अंतकरणाचा आहे, पण तुझं पोरग तुझ्यापेक्षा मोठ्या अंतकरणाचं आहे. अरे काटा बघितलं नाही का, कुपाट्या बघितल्या नाही, प्रवासामध्ये मला पाठीवर उचलून पाठीवर घेऊन पळत येणारा मुलगा जगाच्या पाठीवर असं कोणी आहे? म्हणून इथून पुढं मी सकाळी चिंचपूरला थांबलो होता आज. त्या आजी भरपूर आजारी, आम्ही ज्यावेळेस चांगलं होतं त्यावेळेस आजी चांगल्या होत्या जायचो. त्या आजी आता शांत आहेत. सगळे आजीची मरणाची वाट पाहतात. स्थिर झालेली आजी, चौघांना उचलायची, बाहेर आणायची. सगळे लोक वाट पाहतात. याचं कारण पण शेवटच्या काळात मुलगी त्यांना एक, ते मुलगी तिथं असते. म्हणून मुलीनं ते कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आपण काय करतो माहिती का, आपले कष्ट कर्म काम करत करत आपण ध्यानातच देत नाहीत, शरीराकडे द्यायचं नाही ध्यान. म्हणून नाथबाबांच्या जी सुना आहेत त्या दिवशी सांगत होत्या सगळ्या की बाबांचं, बाबा जरी गेले तर आज तरी आम्हाला अजूनही असं वाटत नाही, याच्यापेक्षा ते जिवंत होते तोपर्यंत आम्ही त्यांना घाबरायचो. ही श्रीमंती आहे. असं कोणी राहिलं नाही आता. आता पोरगी देतानाच आई म्हणती पोरीला सासू नसेल तर बरं आहे, म्हणजे कुठं वड्याला सापडला का तिथं जावई.
काय दरिद्री विचार आहे. सासू नको, सासरा नको. भाऊ आहे रावणाचा. आई, कुबेर हा रावणाचा भाऊ आहे, सक्का नाही. ते दुसऱ्या आईचा आहे, सक्का नाही. कारण रा कुबेराची आई सात्विक होती, धार्मिक होती, म्हणून तो देवलोकात सहकार्य करायला गेला आणि तो इतका मोठा होता. लंका त्याची होती, रावणाची कुठे होती? रावण ही दुसऱ्या पत्नीचं आहे, कारण रावणाच्या आईनं त्या ऋषीला फसवलेलं आहे. अगोदर सांगितलंच नाही, मी अमक्याची, मी राक्षस कुळातली, अजिबात नाही. आदेश आधी लग्न करून घेतलं, पूर्ण झाल्यावर ते म्हणले मला बाकीचं काही अपेक्षा नाही, तुमच्या कोणी एक मुलाची अपेक्षा आहे, आणि तो मुलगा असा असावा, कुळानं ब्राह्मण असावा, पण वृत्तीनं राक्षस असावा. असे पण पोरं असतात. ब्राह्मण कुळातला पण वृत्तीनं राक्षस. फायदा काय झाला? अख्खी रंग लंका त्यानं ताब्यात घेतली पुन्हा, नाहीतर ती कुबेराची. आणि त्याची लंका कशी होती आई ऐका, एक कोटी घर काशी आणि तांब्याची, आणि शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी घर कशाची? नुसत्या सोन्याची. आणि पुरी लंका सोन्याची जरी असली तर त्या नगरीमध्ये लोक बी सोन्याच्याच घरात राहत होते. फक्त रावणाचा त्यांना अहंकार नडला काय, नाही तर त्यांना सोन्याचं घर सुटतं सुटलं नसतं, मरून नसतं जाता आलं. म्हणून कधी लंका जरी सोन्याची असेल तर फक्त अहंकारामुळे गेली. आणि माणसं अहंकारच माणसाला जाळतो. मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं सुंदर देईन, ती गरजेचे. आपल्या पतीशी आपला संवाद रोज असावा बरं काय. आपल्या पतीशी रोज बोलणारी स्त्री पाहिजे, भांडणार.